नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे मार्केटमधून बीज आणता त्याची उगवण क्षमता कशी आहे हे आपल्याला माहीत नाही. कदाचित त्याचबरोबर रोग पण येऊ शकतात. तसे होऊ नये म्हणून आपण बीज प्रक्रिया करतो. चला मग पाहूया बीज प्रक्रिया म्हणजे काय, ती कशी प्रकारे केली जाते, त्यावर त्याचे फायदे काय, हे आज आपण पाहूया.
पेरणीपूर्वी रासायनिक जैविक बुरशीनाशके बियांना लावली जातात, त्यालाच बीज प्रक्रिया म्हणतात. बीज प्रक्रिया करताना सर्वात महत्त्वाचं आपण कोणत्या पिकाला करतोय हे पाहणं गरजेचं आहे. त्यामध्ये तृणधान्याचे पीक जर असेल, उदाहरणार्थ गहू, ज्वारी, बाजरी, तर यासाठी आझोटोबॅक्टरची ट्रीटमेंट करावी लागते. आणि कडधान्य म्हणजे हरभरा, तूर, मूग, उडीद यासाठी जर आपल्याला बीज प्रक्रिया करायची असेल तर त्याच्यासाठी रायझोबियमची ट्रीटमेंट केली पाहिजे. बीज प्रक्रिया करताना आपण पहिल्यांदा गहू बियाणाचं उदाहरण घेऊ. त्यासाठी एका किलोला तीन ते पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा तसेच अडीचशे ग्रॅम दहा किलोला आझोटोबॅक्टर या जीवाणू संवर्धनाची प्रक्रिया करावी. गहू बियाणाला थायरम तीन ते पाच ग्रॅम, त्यानंतर ट्रायकोडर्मा तीन ते पाच ग्रॅम प्रति किलो आणि आझोटोबॅक्टर अडीचशे ग्रॅम दहा किलोसाठी या प्रमाणात त्यासाठी लागणारी औषधं घ्या. त्यानंतर गुळाचं पाणी करून हे सर्व औषधं बियाणाला हलके चोळून सावलीत वाळवावेत आणि त्यानंतर पेरणी करावी. बीज प्रक्रिया केल्यामुळे बियाणं आणि माती याबरोबर जे येणारे रोग आहेत त्यांचा प्रतिबंध होतो, पीक संरक्षणावरील खर्च कमी होतो, पिकाची उगवण क्षमता वाढते, पीक जोमदार येते आणि उत्पन्नात वाढ होते. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी बीज प्रक्रिया ही केलीच पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी असे माहिती देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.